कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील प्रॉपर्टी खरेदी तसेच विक्रीचे व्यवहार करायचे असतील तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या We R Konkan या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीचे अपडेट ह्या सहज मिळतील. तर जाऊया आपल्या आजच्या या नवीन प्रॉपर्टीकडे, जी रेसिडेन्शियल आणि चार गुंठ्याची प्रॉपर्टी आहे. चिपळूण शहराला लागूनच काणेपिंपळी ही चिपळूण कराड हायवेवरती असलेली मोठी बाजारपेठ. मोठी अशी ही बाजारपेठ असून तुम्हाला जीवनावश्यक वस्तू या बाजारपेठमध्ये सहज मिळतात. त्यासाठी तुम्हाला चिपळूणला जाण्याची सुद्धा गरज नाही. त्याचप्रमाणे हा चिपळूण कराड हायवे असल्यामुळे या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनची सर्व्हिससुद्धा उत्तम आहे. आपल्या या आजच्या प्रॉपर्टीपासून मुंबई दोनशे पन्नास तर पुणे दोनशे सत्तर किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. हा आहे चिपळूण कराड हायवे. कराडकडे जाण्यासाठी या हायवेचा वापर केला जातो. या हायवेवरून एक किलोमीटरवरती आपली आजची प्रॉपर्टी आहे. लोकवस्तीच्या जवळ आणि हिरव्यागार अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये, झाडांच्या वर्दळीमध्ये आणि मोठ्या लोकवस्तीजवळ, सर्व सुखसोयींच्या जवळच आणि शांत अशा ठिकाणी जर तुम्ही प्रॉपर्टी परचेस करणार असाल तर चिपळूण तालुक्यातील खडपोली या गावी आपली आजची नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे. गजबजलेल्या शहरीकरणापासून दूर आणि सर्व सुखसोयींच्या जवळ कोकणातील हिरव्यागार अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपली आजची नवीन प्रॉपर्टी तुम्ही परचेस करणार असाल तर नक्कीच आपल्या We R Konkan चॅनलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चार गुंठ्याचा स्वतंत्र असा सातबारा, क्लास वन आणि एकच मालक असलेला हा आपला रेसिडेन्शियल एन ए प्लॉट. कोकणातील निसर्गरम्य वातावरणाच्या जवळ आपले स्वतंत्र असे घर बांधायचे असेल तर हा उत्तम पर्याय तुमच्यासाठी आहे. आपण आता पाहत आहोत या प्लॉटचा शेप. या प्लॉटला रोडसुद्धा मिळालेला आहे. आयताकृती शेपमध्ये असलेला हा एन ए प्लॉट आणि या जागेचे सर्व डॉक्युमेंट्स हे व्हेरीफाईड केलेले आहेत. लीगली क्लिअर असलेला हा प्लॉट आहे आणि या प्लॉटच्या जवळ लोकवस्तीसुद्धा आहे. जर तुम्हाला आपले स्वतःचे असे घर या ठिकाणी बांधायचे असेल तर आपण नक्की बांधू शकतो.
एक सुंदर अशी लोकवस्ती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते आणि तीही झाडांच्या वर्दळीमध्ये. आजूबाजूला जमीन मालकाने केलेल्या डेव्हलपमेंटप्रमाणेच आपला प्लॉटसुद्धा आपण डेव्हलप करू शकतो. तर हा प्लॉट परचेस करण्यासाठी तुम्हाला शेतकरी दाखला किंवा सातबारा याची गरज नाही, कारण की हा प्लॉट एक एन ए प्लॉट आहे. चिपळूण शहरावरून साधारण नऊ किलोमीटर इतक्या अंतरावरती तर चिपळूण कराड हायवेवरून एक किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे आणि तो मोठ्या लोकवस्तीजवळ. ही लोकवस्ती तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिली असेल. चिपळूण कराड हायवेवरून आतमध्ये आल्यानंतर पेडांबे ब्रिज येते आणि पेडांबे ब्रिजवरूनच आपल्या या पुढे प्लॉटला ॲक्सेस आहे. या प्लॉटमध्ये तुम्हाला एंट्री करण्यासाठी हा रोड दिलेला आहे. या रोडमधून आपण आपली फोर व्हीलर किंवा इतर वाहने आपल्या प्लॉटमध्ये आणू शकतो. इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय या प्लॉटच्या जवळच आहे. पाण्यासाठी या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल आपल्याला ही करावी लागेल. हा पूर्ण प्लॉट हा मातीचा असून टेबल प्लॉट आहे. आजूबाजूला चांगली लोकवस्तीसुद्धा आहे. आजूबाजूला केलेल्या डेव्हलपमेंटप्रमाणेच आपण आपला प्लॉटसुद्धा उत्तम असा डेव्हलप करू शकतो, कारण की लाल मातीचा असा हा रेसिडेन्शियल चार गुंठ्याचा एन ए प्लॉट जो पूर्णपणे क्लिअर टायटल आहे. सिंगल ओनर, क्लास वन आणि स्वतंत्र असा या प्लॉटचा सातबारा आहे. तर ही जर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. या प्रॉपर्टीची एकूण किंमत आहे पंधरा लाख रुपये व ती थोडीफार निगोशिएबलसुद्धा आहे. ही प्रॉपर्टी जर तुम्हाला व्हिडिओमध्ये आवडली असेल तर लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट बुक करा. साईट व्हिजिट्स करण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस घेत नाही. तुम्हाला चिपळूण रेल्वे स्टेशन किंवा चिपळूण स्टँडवरून पिक अँड ड्रॉप सर्व्हिस he free देतो. साईट व्हिजिटनंतर ही प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली तर त्यानंतर सेल डीडपर्यंत नव्हे तर पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला ही सर्व्हिस देत असतो. तर क्लिअर टायटल ह्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करा आणि आमच्या We R Konkan चॅनलला सबस्क्राईब करा.